औषधांमध्ये समृद्ध इतिहास असलेली औषधी वनस्पती ती आहे सर्पगंधा. आयुर्वेदिक औषधांमध्ये साप चावल्यानंतर हिचा वापर करतात, म्हणून हिला स्नेक रूट देखील म्हणतात. हे एक लहान ताट सदाहरित झुडूप आहे. उंची सुमारे 60 ते 90 सेंटीमीटर असते. पाने लंब गोलाकार व फुले लहान पांढरी गुलाबी असतात. याचा वापर रक्तदाब उपचारासाठी, हृदयाच्या उपचारासाठी, निद्रानाश व चिंतांवर मनोविकारासाठी केला जातो. तसेच ताप आल्यानंतर डिसेंट्री, डायरियासारख्या समस्या देखील दूर होतात. सर्पगंधा प्रभावी असल्याने याच्या अतिसेवनाने नैराश्य, हृदयाची गती कमी होऊ शकते, रक्तसंचय होऊ शकतो. म्हणून सर्पगंधा ही नेहमी वैद्यकीय देखरेखीखालीच वापरली पाहिजे. जास्त कापणी व अधिवास नष्ट झाल्याने धोक्यात आलेले आहे असे देखील मानले जाते. भविष्यातील पिढ्यांसाठी त्याची उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी जबाबदार वापर, शाश्वत कापणी पद्धती व लागवड आवश्यक आहे. आजच्या पिढीने अशा मौल्यवान वनस्पतींचे जतन करण्यासाठी संवर्धनाचे प्रयत्न नक्कीच केले पाहिजेत. अशाच फॅक्ट जाणून घेण्यासाठी चॅनल.